ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आपण पाहिलेलं आहे की प्रियाला प्रतिमाने झिडकारलेला आहे. धावत पळत जाऊन तिने सायलीला मिठी मारलेली आहे. इकडे नागराजला खूप भीती वाटत आहे आणि तो विचार करतोय काय घडतंय तरी काय, म्हणजे ही बाई जिवंत तरी कशी, हिला जिवंत ठेवून खूप मोठी महिपत शेटने चूक केली. ही जर का बोलायला लागली तर महिपत माझं सगळ्यांचं कारस्थान येईल आणि ही बाई खोट्या तन्वीला पण ओळखेल. काय करू काय करू, महिपत शेटला कळवायला पाहिजे असा तो विचार करतो. तोपर्यंत आता इकडे प्रतिमा येऊन सायलीच्या मागे लपते. प्रतिमा फक्त आणि फक्त सायलीचंच ऐकत असते, सायलीशीच बोलत असते. मग मात्र रविराज म्हणतात, पूर्णाई काय आहे हे, प्रतिमा मला आणि तन्वीला का नाही ओळखत? एक वेळ तन्वीचं ठीक आहे, तन्वी खूप लहान होती, तन्वीचा चेहरा त्याला आठवत नसेल, पण मला मला का नाही ओळखत आहे? यावरती आता मात्र सायली सांगते, रविराज सर तुम्हाला ना थोडंसं धीराने घ्यायला लागणार आहे. आपल्याला प्रतिमा आत्या तर भेटल्यात, एकवीस वर्षांची तपश्चर्या तर संपले, पण अजूनही आपली परीक्षा नाही संपलेली आहे. रविराज म्हणतात म्हणजे काय? यावरती अर्जुन म्हणतो, अलिबागला ज्या वेळेला आम्ही गेलो होतो ना त्यावेळेला आम्हाला प्रतिमा आत्या दिसली. आता प्रिया गडबड, अलिबागचा विषय निघाल्यावरती ती विचार करते, अलिबागला तर मी पण गेले होते, मग मला ही का नाही दिसली, ही मला का नाही दिसली याची बायको, तिला तिथनंच वाटेला लावली असती, इथपर्यंत पोचूच दिली नसती. या सायलीला दिसली म्हणून इथपर्यंत ती आली. हिचा ना बंदोबस्त सायलीचा करायलाच पाहिजे, जास्त जरा पुढे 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 करत आहे. यावरती आता सायली सांगते, मी ना प्रतिमात्यांना वरती घेऊन जाते, तुम्ही रविराज सरांना सगळं समजवा, तोपर्यंत प्रतिमात्यांना वरती मी घेऊन जाते. मग आता रविराज म्हणतात, अर्जुन बोल ना, काहीतरी तू बोलत होतास. अर्जुन म्हणतो, आम्ही अलिबागला गेलो होतो त्यावेळेला प्रतिमात्यांचा छोटासा अपघात होता होता सायलीने तिला वाचवलं आणि या सगळ्यापासून ती सायलीवरतीच फक्त विश्वास ठेवते, सायलीच्या बोलण्याला मान देऊन ती इकडे आले. आता मात्र नागराज चिडतो आणि काय या सायलीला कडमडायची गरज आहे, म्हणजे रक्त रक्ताकडे खेचलं जातं ते उगाचच नाही. कारण इकडे आता प्रिया आणि नागराज या दोघांनाच माहिती असतं की प्रतिमाची मुलगी खरी सायली आहे. मग आता अर्जुन सांगतो, आणि याच्यापेक्षा दोन भयंकर घटना आहेत, ते म्हणजे आपल्या प्रतिमा आत्याला काहीही आठवत नाहीये. आठवत नाही म्हटलं की नागराज भलताच खुश होतो, चला हे आपल्या पथ्यावरती पडलं. पण रविराज खूप हादरतात, प्रिया पण खुश होते, आठवत नाही बरं झालं, म्हणजे हिला छोट्या छोट्या घटना आठवून मला आता उत्तर द्यावी लागणार नाहीयेत. रविराज म्हणतात, काय आठवत नाहीये आणि हे कसं शक्य आहे, नियती काय खेळ खेळते माझ्या प्रतिमासोबत. यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर तू शांत हो, अजून एक घटना आहे, ही एक अजून घटना तुला मला सांगायची आहे, ते म्हणजे प्रतिमा आत्याची वाचा गेली. आता रविराज मटकन खाली बसतात, त्यांना कोणत्याही गोष्टीचं काहीच कळत नाही. रविराज विचार करतात, काय हे नियतीने घडवून आणले, इतकी चांगली मला खुशखबर दिली, इतकी चांगली खुशखबर दिल्यानंतर मग मात्र मला हे असे दोन घटना दिल्या, आता मात्र रवीराज हादरतात. त्यावरती आता पूर्णाजी म्हणते, हे बघा रवीराज, आपल्याला या सगळ्यामध्ये धीराने घ्यायला पाहिजे. हे सगळं ऐकलं ना तेव्हा आम्हाला पण खूप मोठा धक्का बसला होता, पण सायलीने आम्हाला समजवलंय की एकवीस वर्षानंतर आपण ज्या प्रतिमाला मृत समजत होतो ती प्रतिमा जिवंत आहे आणि हे सगळे आपल्यासाठी पॉझिटिव्ह नाही आहे का? हे सगळं पॉझिटिव्ह आहे आणि याच पॉझिटिव्हिटीचा विचार करूया. तोपर्यंत सायली प्रतिमाला घेऊन वरती येते. प्रतिमा आत्या, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मला माहिती आहे तुम्हाला काही आठवत नाही आहे. तुम्हाला काही आठवत नसलं तरीसुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की हे सगळे तुमचे घरचे आहेत. हा अल्बम पहा, हा अल्बम पहा, या अल्बममध्ये मी तुम्हाला जे दाखवते ते पहा. या अल्बममध्ये तुम्ही आहात एवढं तर तुम्ही पाहू शकता ना. आरशात तुम्ही स्वतःचा चेहरा बघा, हे अल्बम बघा आणि त्यानंतर मग तुम्ही ठरवा की तुम्ही मूळच्या कोण आहात ते. ही लोकं तुमच्यावरती खूप माया करतात. ही लोकं गेली एकवीस वर्ष तुम्हाला त्यांच्या मनामध्ये जिवंत ठेवतात. ठिकठिकाणी पाहिलेले हे फोटो पाहू शकता तुम्ही, ठिकठिकाणी असलेले हे फोटो पाहू शकता. या फोटोवरून तुम्हाला समजू शकतं की तुमच्यावरती किती जीवापाड प्रेम आहे ते. प्रतिमा हसते, पहिल्यांदा प्रतिमा हसते, सायलीकडे प्रेमाने पाहते. सायली म्हणते, मग या लोकांसाठी जरी तुम्हाला काहीही आठवत नसलं ना तरीसुद्धा तुम्ही स्वतःचा काहीही न आठवून सुद्धा या लोकांवरती प्रेम करू शकता ना. आपल्यासारखंच बोलणारी ही समोरची व्यक्ती पाहून प्रतिमा भलतीच खुश होते आणि प्रतिमा सायलीला आश्वासन देते की हो, तू जे म्हणतेस ते मी नक्की करेन, मी या घरच्यांच्या सोबत नीट वागेन. यावरती सायली म्हणते, thank you प्रतिमा आत्या, तुम्ही माझं ऐकलत ना, या सगळ्याचा मला खूप आनंद झालेला आहे. यावरती प्रतिमा सायलीला मिठी मारते. सायली म्हणते, आता आपण खाली गेलो ना की तुम्ही सगळ्यात आधी पूर्णाजींना मिठी मारा, त्या तुमच्या वाटेकडे डोळे लावून बसल्यात, त्यांना फक्त आणि फक्त जगण्याची आशा ही तुमच्या येण्याचीच होती. मरणाच्या आधी एकदा माझ्या लेकीचे मला डोळे भेटू दे बघायला, डोळे भरून लेकीला बघायला भेटू दे असं तिला वाटत होतं आणि ते सगळं तुम्ही करणार आहात, बरोबर ना प्रतिमा आत्या? प्रतिमा म्हणते, हो मी सगळं करणार असं मानेने होकार दिल्यावरती सायली तिला घेऊन खाली यायला लागते. तोपर्यंत प्रिया आता नाटक कसं करू, काय करू, ह्या सायलीला कसं खोटं ठरवू, सायलीला कसं सगळ्यांच्या समोर नजरेत पाडू आणि मी कशी हिरोईन होऊ, माझ्याकडे सिंपती कशी येईल, हाच विचार करत असते. आणि ती म्हणते, पूर्णाची बघितलंस ना, हिला काहीही गांभीर्य नाहीये, हिला गांभीर्य नाहीये या सगळ्यामध्ये. ही ना आप माझी, मला आणि बाबांना माझ्या आईची किती गरज आहे हे हिला समजतच नाहीये, तरीसुद्धा ही पुढे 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 करत बसलेली आहे आणि या सगळ्यामध्ये आमच्या आमची भेटच होऊन देत नाही. हिला काय गरज होती आईला आतमध्ये घेऊन जायची? मी आईसोबत बोलले असते, मी आईला मनवलं असतं, मी तिला पटवलं असतं. यावरती पूर्णाजी म्हणते, हो ग हो, परिस्थितीचं गांभीर्य नाही ग नाही अजिबात, पण ते सायलीला नाही ते तुला, असं म्हटल्यावर ती प्रिया गडबडते. रविराज म्हणतात, बरोबर आहे तन्वी, तू जरा शांत हो, सायली करते तेच बरोबर आहे. सायली म्हणते, आणि तुमच्या सगळ्यांसाठी माझ्याकडे आता एक गुड न्यूज आहे, कारण प्रतिमा त्या पुन्हा एकदा खाली येऊन तुम्हाला सगळ्यांना भेटायला तयार आहेत.
आता पूर्णाजी म्हणते, बघितलंस, हेच तुला म्हटलं होतं मी, आतताईपणा करून कधी काही मिळत नाहीये. परिस्थितीचं गांभीर्य, सामंजस्य या सगळ्याचा सांगड असे म्हणजे सायली. सायलीने या सगळ्याचा सांगड घालून अर्जुनच्या विरोधात जात अर्जुनचं न जुमानता प्रतिमाला आणायला आपला जीव धोक्यात टाकून अलिबागला गेली. शीख तिच्याकडून काहीतरी. यावरती प्रिया आता गडबडते, ही पूर्णाजी तर माझं काही ऐकून घ्यायला तयारच नाही असा विचार करत प्रिया पूर्णाजीकडे पाहते. तोपर्यंत आता पूर्णाजी समोर येते. रविराज सर थोडेसे मागेच थांबतात. चक्क सगळ्यांच्या समोर प्रतिमा आलेली असते आणि ती पूर्णाजीच्या समोर येऊन उभी राहते. समोर आल्यावरती मग मात्र पूर्णाजी एकटक तिच्याकडे पाहते आणि आता इकडे सायली इशारा करते, सायली इशारा करते, मग मात पूर्णाजी प्रतिमाला मिठी मारते आणि आता सगळ्या प्रतिमाच्या जुन्या आठवणी जाग्या होतात. कुठेतरी त्या मिठीचा स्पर्श तिला पण आठवतो आणि प्रतिमा कडकडून मिठी मारते. पूर्णाजी धन्य होतात. सायलीमुळे प्रतिमाने स्वतःहून पूर्णाजीला मिठी मारलेली असते. सगळेजण हे मनोहरी दृश्य पाहत असतात. बाजूला उभे राहून रविराज पण हे पाहत. आता रविराज सायलीला भेटतात. तोपर्यंत सायली सांगते, आज न आज फक्त पूर्णाजीची आणि प्रतिमाची भेट होऊ दे, प्रतिमा आणि पूर्णाजीला भेटू दे. रविराज सर, तुमची आणि त्यांची पण मी भेट घडवून आणेन. यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर तू विश्वास ठेव, सायली जर का तुला शब्द देत आहे ना तर या शब्दावरती विश्वास ठेव. आता त्यावरती मग मात्र रविराज म्हणतात, माझा न आता माझ्यापेक्षा जास्त सायलीवरती विश्वास आहे, कारण देवापेक्षा जास्त मला सायलीवरती विश्वास आहे. सायली मला जे सांगेल ते करायला मी तयार आहे. असं म्हटल्यावरती इकडे प्रिया गडबडते आणि सगळेजण सायलीकडे कौतुकाने पाहतात. प्रिया विचार करते, झालं म्हणजे इथे सुद्धा हीच भाव खाऊन जाणार. मग आता इकडे सायली सांगते, रविराज सर मला तुमच्याशी एकट्यांशी बोलायचं आहे. आता प्रिया विचार करते, आता काय नवीन, या प्रतिमाने काही हिला खुणेने सांगितलंय का, नक्की काय घडलंय, ही काय आता ह्याच्यासोबत बोलणार, असं म्हणत प्रिया गडबडते आणि आता मी पण येणार मी पण येणार असं म्हणायला लागते. मला सुद्धा ऐकायचं आहे, जर काही प्लॅन असेल तर मी पण याच्यामध्ये मदत करेन. रविराज म्हणतात, थांब तू तन्वी, तू असं घाई करू नकोस, या सगळ्या फक्त आणि फक्त सायली आणि माझं बोलणं होणं आवश्यक असं असं तिला वाटत असेल तर तसंच होईल, तू मध्ये मध्ये येऊ नको असं म्हणत चक्क प्रियाला झिडकारत रविराज सायलीसोबत वरती निघून जातात. प्रिया गडबडते. आता मात्र सायली रविराज सरांना समजून सांगते आणि ती म्हणते, मला असं वाटतंय जो अपघात झाला ना त्यासोबत त्यानंतर प्रतिमा आत्यांसोबत जबरदस्त काहीतरी झालंय, कोणीतरी आहे हे सगळं मुद्दाम करणारी, आणि त्यामुळे त्यामुळे आता आपल्याला सत्य जाणून घ्यायचं असेल तर प्रतिमा आत्यांना आपल्याला आप त्यांच्या कलाने घ्यायला लागेल, यात मला तुमची मदत हवी आहे. रविराज म्हणतात, तुला जी मदत हवी ती मी कर.
आता मात्र इकडे रवीराज आणि सायली दोघं मिळून जबरदस्त प्लॅन करणार असतात. त्याच ठिकाणी प्रतिमाला घेऊन जाणार असतात आणि नियतीसुद्धा महिपतीला प्रतिमाच्या समोर आणणार असते. आणि या सगळ्यामुळे आता मात्र महिपतीचा चेहरा बघितल्यावरतीच प्रतिमाला ती रात्र आठवणार असते. ती रात्रच आठवणार नसते तर त्या रात्रीचा महिपतचं कृत्य आठवणार असतं. आणि या सगळ्यामध्ये प्रतिमा खूप मोठा सत्याचा उलगडा करणार असते आणि हा उलगडा इतका जबरदस्त असणार असतो की आत्तापर्यंत मालिकेमध्ये जे गुपित जे गुपित लपून राहिले होते, जे गुपित हा रहस्य बनून राहिले होते, ते गुपित समोर येणार असतात. आणि आता सायली आणि रवीराज मिळून प्रतिमाच्या या सगळं आठवण्यासाठी एकत्र येत आता त्यांच्या दोघांच्या मधलं बॉन्डिंग जबरदस्त होत आता सायलीच प्रतिमा आणि रविराजांची मुलगी आहे हे सत्यसुद्धा लवकरच समोर येणार असतं. आणि हे जेव्हा समोर येणार तेव्हा मालिका खरंच एका पॉझिटिव्ह वळणावरती येणार.